मित्रांनो, आज एक भव्य दिवस ओपनचं मैदान पार पडतं आहे भुकुम आंग्रेवाडी या ठिकाणी. आणि सकाळपासून अपडेट येत होते की बकासुर या मैदानात पाहणार आहे, पण आता काही काही वेळापूर्वीच एक अपडेट आली की बकासुर या मैदानात पाहणार नाही. आणि बकासुर गट क्रमांक 6मध्ये तास क्रमांक 5वरती चिठ्ठीसुद्धा निघाली, पण बकासुर आज पाहणार नाही काय कारणास्तव. मित्रांनो, एक चांगला निर्णय म्हणावा लागेल, कारण आपण पाहिलंच की बकासुर कालच साहेब केसरी या मैदानात पाहिला होता आणि आज सलग दुसऱ्या दिवशी पाहणार होता, पण आज न पळवण्याचा एक चांगला निर्णय घेतला आहे. नक्कीच हा निर्णयाचा सर्वच बकासुर प्रेमी स्वागत करतील आणि बकासुरला आराम आराम भेटेल आणि आगामी मैदानासाठी पुन्हा एकदा सज्ज होईल. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं आहे, बकासुर आज पाहायला पाहिजे होता का आणि बकासुर पाहणार नाही हा एक निर्णय चांगला घेतला आहे का? कमेंट करून नक्की सांगा. आपल्याला समजेलच बकासुरच्या चिठ्ठीवरती आज कोण कोण पाहणार आहे, त्याचे अपडेट नक्कीच आपण घेऊन येऊया. तर चाल मग भेटू पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.